जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं कैकाडी समाज युवक संघटना सेटलमेंट सोलापूर आयोजित कबड्डी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस यांच्या वतीनं आयोजित केलेला कबड्डी प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रथम क्रम- प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून, मैदानाचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कबड्डीच्या सामन्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं कैकाडी समाज युवक संघटनेच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कैकाडी समाज अध्यक्ष नागेश गवळी गायकवाड, भारत जाधव, विठ्ठल बाबुराव जाधव नायब तहसीलदार, उमेश गायकवाड, देविदास गायकवाड, गोपाळ नंदुरकर, गणेश प्यारू जाधव, गिरीश जाधव, अमोल गायकवाड, विनोद जाधव, चेतन गायकवाड, प्रकाश जाधव, अंबादास जाधव या प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष दीपक जाधव, सचिव विशाल गायकवाड, खजिनदार राहुल जाधव, उपाध्यक्ष प्रतीक जाधव, संजय गायकवाड, कपिल जाधव, अभिषेक नंदुरकर, संघटक श्रीशैल गायकवाड, अक्षय जाधव यांच्यासह सहखजिनदार योगेश जाधव, प्रमुख संघटक नागेश गायकवाड, कार्याध्यक्ष आदित्य जाधव, सहसचिव ज्ञानदीप जाधव, कार्यकारिणी सदस्य सूरजकुमार गायकवाड, शैलेश जाधव, किरण जाधव, शुभम गायकवाड, निखिल गायकवाड, कपिल जाधव, प्रज्योत जाधव या सर्वांचं मोलाचं योगदान लाभलं आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.